मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवलीला अमृताचा 11वा अध्याय. बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स येतात, धन्यवाद, thanks, माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि माझ्या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी. हा 11वा अध्याय जीवन मरण्याच्या फेऱ्यातून मुक्त करतो. तर या 5 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूकाल आलेला होता, तर त्याचा मृत्यूकाल या अध्यायाचे 1000 आवर्तने केल्याने त्याचा मृत्यूकाल टळतो. तर असा खरोखर हा अध्याय खूप छान आहे आणि 100% अनुभव मला स्वतःला आलेला आहे. माझा स्वतःचा म्हणजे 3 वेळा म्हणजे मी मरता मरता वाचली, बाल बाल वाचली, तर भगवान शिवानेच मला वाचवले. तर मी हा रोज अध्याय हा वाचतेच, तुमच्यापर्यंत जितक्या व्हिडिओ पोहोचवते त्यानंतरसुद्धा माझा या 11व्या अध्यायाचं पारायण डेली राहतं. केव्हा तरी जेव्हा आपण वेळ भेटला तेव्हा, तर रात्र पण झाली तरीसुद्धा मी या अध्यायाचं पारायण करते, तर तेव्हाच मला झोप येते, नाही तर येत नाही. कारण हा अध्याय खरोखर खूप छान आहे आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करणार आहे, आपल्या मुलांच्यासुद्धा इच्छा कामना पूर्ण करणार आहे. जो व्यक्ती आजारी आहे त्या आजारी व्यक्तीला जर याचे पाणी पाजले तर 7 दिवसातच त्याचा आजारपणा बरा होतो. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, 2 अगरबत्त्या, एक पाण्याची बाटली, एक पाण्याची बाटली, त्या पाण्याच्या बाटलीत जे 2 अगरबत्त्या लावल्या आहेत, थोडीशी राख चिमूटभर घेऊन याच्यात टाकायची, म्हणजे ह्या पाण्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा खूप राहील आणि या अध्यायाचे मंत्र या पाण्यामध्ये पाण्यात राहतील आणि शक्ती जागृत राहील. तर त्या आजारी व्यक्ती असो, घरात निगेटिव्ह ऊर्जा असो, पितृदोष असो, वास्तुदोष असो, मुलामुलींचे लग्न जुळत नाही आहे, कुठल्याही कामावर डायबिटीज असो या शुगर असो, काहीही तुम्हाला पुऱ्या बॉडीमध्ये जिथे पेन होत असेल तर त्या भगवान शिवाच्या नावाचं स्मरण करायचं भगवंताचं आणि हे पाणी तुम्ही प्राशन करायचं आणि आपल्या मुलांना सुद्धा द्यायचं, त्यांची सुद्धा बुद्धी तीव्रतेने वाढ होईल. अशा या पाण्यामध्ये शक्ती जागृत असते, म्हणून पाण्यामध्ये सर्वात जास्त शक्ती जागृत असते. जसे आपण कुमकुमार्चन करतो श्रीयंत्रावर, तर श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करताना आपण भगवती आईची 5 बोटांनी कुंकुवाचा जसा अभिषेक करतो तर आई माता लक्ष्मी जागृत असते. कुंकुवामध्ये जशी शक्ती जास्त जागृत असते, जसं आपण तो कुंकू आपल्या कपाळी लावला तर शक्ती अतिशय जागृत होऊन जाते, तेज येतं. तसं या पाण्यामध्ये बी शक्ती जागृत असते तरंगण्याची, पॉझिटिव्ह ऊर्जाची. म्हणून हे जल आजारी व्यक्तीला द्यायचे. या कुठल्याही तुमच्या म्हणजे कोणत्याही इच्छा असतील तर त्याच्या समस्त इच्छा पूर्ण करण्यासाठी हे पाणी तुम्ही आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. याच्याने 100% इच्छा पूर्ण होईल. आता मी हे पाणी मी स्वतः घेईल, माझ्या मुलांना देईल, माझ्या मिस्टरांना देईल, घरात असा शिंपडेल. आपल्या घरी जर झाडं राहिले त्याच्यात बी थोडं थोडं अमृत समान आहे हे जल, गंगाजल समान आहे, फक्त पाहिजे श्रद्धा आणि विश्वास. तर आता आपण 11व्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.
श्री गणेशाय नमो नमः. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनामध्ये दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे. जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्यपूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्याने रोजच्या रोज जर जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर असेल तर ती पूर्वजन्माची पुण्यसंचयी असेल तरच त्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान, गुणी मुलगा पूर्वजन्माची पुण्यसंचयी असेल तरच गुणी मुलगा तुम्हाला प्राप्त होईल. असे सर्व ज्ञानी, कृपावंत, तपाचरणी आणि शिवभक्त असा गुरुवर हुशार व अढळ निष्ठा ठेवणारा, श्रद्धा आणि असा समाशील असणारा पुढारी हे सारे नेहमी पूर्वपुण्यानेच प्राप्त होत असतात. सांगणाराकडे पूर्ण देऊन लक्ष देणारा, ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन, श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्यानेच प्राप्त होत असे. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघी अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मा आणि प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते, त्यामुळेच ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांचे असता त्याच्या माता आणि दास दासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत तरतरचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण हे दोन्ही कुमार सर्व काढून आपल्या अंगाला भस्म फासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात बसून एकटे शिवस्मरण करत असे आणि प्रधान आणि राजा दोघी आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे त्यांना काही केल्या समजेना. आपल्या अंगाचे भस्म पुसून त्यांना परत ते चांगले वस्त्रे बळबळीत नेसवत असत. अनेक उत्तमोत्तम दागिने घातले तर ते कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असत. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, पण ते दोघी आपले एकमेकांपासून भक्ती सोडत नसत. शिवस्मरण त्यांचे सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघेही अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतवळ्यासह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूपच श्रेष्ठ होते. त्रिकालज्ञानी असत. श्रेष्ठ वशिष्ठ मुनींचे नात होते. त्यांच्या काळात यज्ञ काळात राक्षस अडथळे आणत होते. ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषीने सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे अस्तिक ऋषींमध्ये पडून थांबवलं त्याप्रमाणे सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही. त्याप्रमाणे पुलस्त्य मुनींनी पराशर ऋषींच्या राक्षसक्षेत्राच्या मध्ये पडले आणि पराशर ऋषींच्या राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे कुंभकर्ण आणि सारेच राक्षस वाचले.
ब्रह्मदेवावर राग करून ज्यावेळी विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींच्या नातू शब योगेंद्री भद्रसेन राजाच्या कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा केली आणि सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने आपल्या घरात आणले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त आहेत. त्यांना चांगले अलंकार आवडत नाही, रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. दोघे नेहमी एकांतात बसतात, दांडगे अजिबात करत नाही, राजविलास त्यांना अजिबात आवडत नाही आणि सजवलेला सुंदर अशा अंबारीत हत्तीच्या अंबारीत बसायला त्यांना आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने जर हे शिवभक्ती केली तर मग आमचे राज्य कसे सांभाळतील ही आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे एक टक लावून पाहिले आणि तळपणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषीने दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे असे विरसक्त शिवभक्त काय ते तुला सांगतो. ते एक फार फार वर्षापूर्वी काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरामध्ये महानंदा नावाचे एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मधून सुद्धा तिला पाहून वेळाला तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघं जण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाशावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोठे गुराने गच्च भरलेले होते. दारात उत्तम प्रतीची हत्ती झुलत होती. तिच्या गायनाने किन्नर तुका स्वतःहून बसत होते. तिची नृत्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर, खूप खूप उदार असा. सोमवार, प्रदोष, शिवरात्री हे व्रते ती नेहमी मनापासून करीत असे. आपल्या घरी अन्नछत्र चालवित असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. दारी आलेला जो काही मागेल याचक त्याला देत असे. श्रावण मासात 1 कोटी लिंग करून ती 1 कोटी लिंगाचा अभिषेक करीत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा ती रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवत असे. तिची जी नृत्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. त्या दोघांना नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असत आणि ब्राह्मण पुराण सांगत तर हे दोघी जण तेथे लक्ष देऊन ऐकत असत. कोंबडा आणि माकड हे ब्राह्मण पुराण सुद्धा ऐकत होते. मग त्या दोघांना महानंदा सोडून स्वतः बाण अर्पून शंकरासमोर नृत्य करीत असे. कुकुट आणि मर्कट या दोघांना सुद्धा ती कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्या दोघांच्याही कपाळावर, गळ्यावर ती नित्य नियमाने नियमित भस्म चर्चित असे आणि महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपाप शिवभजन घडत होते. एक दिवशी सदाशिव म्हणजे स्वतः महादेव त्या महानंदेची परीक्षा घेण्यासाठी, तिच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीग्राम गावी आले. यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले आणि सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पारवळले. तिने सौदागराला घरात बोलवले.
सौदागराची आदराने चौकशी केली. तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झाली नाही. कोणाही पाहण्याच्या लक्षात येतो. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य व हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वीमोलाचे कंकण दिले आहे. मी ही 32 लक्षणी पद्मिनी. मी तुमचा 3 दिवसासाठी स्वीकार केला आहे. आता 3 दिवस मी तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत मी 3 दिवस कोणाकडेही अजिबात लक्ष न देता पतिव्रत सांभाळेन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपले जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले आणि समोर ठेवले. लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा त्या भजनात स्मरणात दंगून गेले. या कंकणे त्या कंकणे ओवाळून टाकावी असे तिला महानंदेने वाटले की हे कंकण आहे तर हे आपण कोटी कंकणे ओवाळून टाकावीत असे तिला वाटले. मग तिने भजनात पूजनात स्मरणात रंगून गेली आणि या सौदागराने मग तिला महानंदेने हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे असे सांगितले. हे अतिशय तू नीट सांभाळले पाहिजे. जर हे लिंग जर भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करीन, तेव्हा हे तू अतिशय नीट जपून ठेव. सौदागर तिला म्हणाला. मग त्याने आपल्याजवळ तेजस्वी दिव्यलिंग काढले, ते समोर ठेवले. ते लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात दंगून गेले आणि मग या लिंगावरून अशी कोटी कंकणे वाळून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदा, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू अतिशय नीट जपून ठेव. जर हे अतिशय नीट जपून ठेव, तू हे सांभाळले पाहिजेस, नाही तर हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन, तेव्हा तू हे अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग असे नेऊन ठेवले आणि ती अत्यंत लाडिवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपले शरीराचे आरक्षण करेल तसेच हे दिव्यलिंगाचे पण मी आरक्षित सुरक्षित ठेवेल. हे पहा, माझ्या नित्यशाळेला माझे कुकुट व मरकट आहेत, हे सांभाळतील ना हे लिंग? सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग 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 ओरडाओरडा सुरू झाली, धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली. महानंदा पाहते तो काय आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नित्यशाळेलाच आग लागली. तिच्या लक्षात आले तशा आगीत ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले आणि अग्नीने ती सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली. मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदा, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली. आपण सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले होते, तिला आता चांगलेच आठवले आणि मग ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे, माझे आत्मलिंग जवळ भस्म झाले. मी तुला आधीच सांगितले होते, जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन. तुझ्या चुकीकरता मी आता प्राण देतो. मग त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकराने अग्नीत उडी टाकले. महानंदा अतिशय व्यथित अंतकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी 3 दिवसासाठी या सौदागराला माझा पती म्हणून स्वीकारले होते. पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील सर्व ब्राह्मणांना आपली संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा सर्वांचे दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव साम या नावाचे ध्यान करून तिने अग्नीत उडी टाकली.
अशा रीतीने महानंदा सौदागरवर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला. क्षितिजावर एखादा सूर्य उगावा तसे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावर तिसरा नेत्र लाल लाल चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल असे गंगेचे झुझू वाहणारे पाणी, विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोण नीलकंठ, हातात नेहमीचा त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पांघरून घेतले, गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातले, सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी अग्नीतून बाहेर आले. आपल्या 10 हातांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर चरले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात तू पूर्ण खरी उतरली. तुझी पतिव्रता, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालोय. तेव्हा महानंदेला म्हणाले की हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले. ते तथास्तु म्हटले. तिला शिवलोकी नेण्यासाठी आपल्या शिवगणांनी युक्त दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील प्राणी मात्रांना घेऊन आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसले. अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, दारिद्र्य नाही आणि काम, क्रोध, दुःख, द्वंद्व याचा नाश नाही, साधे जाच नाही. साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते. जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी पतिव्रता महानंदेला स्थान मिळाले. महानंदेची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, मुनिवर, आपण मला महानंदेची गोष्ट सांगितली चांगले झाले, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले तुम्ही काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मी महानंदाने पाळलेले कुक्कुट आणि माकड, कोंबडा आणि माकड होते. त्यांनी त्या जन्मी महानंदेबरोबर शिवपूजन केले होते, म्हणून त्यांना राजघराण्यात जन्म प्राप्त झालेला आहे. राजपुत्र आणि प्रधानपुत्र असा जन्म उत्तम मिळाला आहे. हे पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनात लावतील, तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान पराशर ऋषींना हे ऐकल्यावर भक्तिपूर्वक त्यांनी साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही तर धन्य झालो आहोत. यांच्या मागच्या जन्माची कथा ऐकून आम्हाला खूप अभिमान वाटत आहे की आम्ही आता यांच्या अशा पुत्रांचे आम्ही जनक आहोत. तर आता आम्हाला खरोखर खूप अभिमान वाटतो. आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवली, पण यांचा भविष्यकाळ काय आहे, किती वर्ष राज्य करतील, यांचे आयुष्य किती आहे, कृपा करून आम्हाला सांगावे. आम्हाला एकुलते एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव यांच्यात गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत काय आहे? आमच्या मुलाचे भविष्य जे असेल ते ऐकण्याची आमची तयारी. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून सरस सभा लगेच दुःख सागरात बुडून जाईल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे. खोटे सांगितले तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेत दोष लागेल, म्हणून मला सत्य तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाली आहे. त्याच्या विधी लिखिताप्रमाणे आजपासून त्याला 7व्याच दिवशी याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी हे सांगून अतिशय उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन अतिशय बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाले. राणी आकाशात तर आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषीने राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर काही उपाय आहे का? असेल तर तो मला सांगा. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडलास तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस.
ही पंचमहाभूते नव्हती, ज्यावेळी सूर्यचंद्र नव्हते, ही सारी माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हुंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था झाली. हा ध्वनी म्हणजे माया निर्माण झाली. तसेच या विश्वात आपणास दिसणारे त्रिविध अंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपले सत्वाशाने विष्णू, रजाशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला आणि नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे आणि मग त्यानंतर मला त्याचे सर्व काही उपदेश करून त्या संबंधाचे ज्ञान द्यावे. मग पराशर ऋषींनी सांगितले की या संबंधीचे ज्ञान द्यावे. शंकरांना त्यांनी चारी वेदांचा उपदेश केला. चारी वेदांचा उपदेश म्हणजे चार वेदांचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात मी प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण अगदी ज्ञान श्रेष्ठ आहे. दुसरीकडे हे ज्ञान कुठेही नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष साम सदाशिव आहे, भोळा साम सदाशिव आहे, हर हर महादेव आहे, प्रत्यक्ष सदाशिव आहे, प्रत्यक्ष महेश आहे असे स्वतः महेशाने सांगितले. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे असे महेशाने सांगितले. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून अगदी भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात, त्याच्या दर्शन सुद्धा त्या व्यक्तीचं घेतले तरी सुद्धा तो व्यक्ती उद्धारून जातो असे ब्रह्मदेवांनी मग प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या 7 मानसू पुत्रांना हा रुद्र सांगितला. तेथून अत्यंत तपस्वी ज्ञानी श्रेष्ठ ऋषींच्या मुखातून हा पृथ्वी तलावावर हा अध्याय आला. जो या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो या त्याच्या दर्शनाने सुद्धा तो व्यक्ती अतिशय उद्धारून जातो आणि त्या व्यक्तीच्या दर्शनाने तीर्थ सुद्धा अतिशय पावन होतात. जो या अध्यायाचे पारायण करतो तर त्या अध्यायाचे जर कोणी तीर्थाला गेले तर ते तीर्थ सुद्धा अतिशय पवित्र होऊन जाते. स्वर्गातले देव सुद्धा अशा व्यक्तींचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होतात. असा हा रुद्राचा महिमा आहे. हा रुद्र महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार ओस पडली होती. यमदूतांना या पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही. ते भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीने नास्तिकतेला पृथ्वीवर पाठवले. त्यांच्या सांगण्यावरून मग या अध्यायावर काही कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले, अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडा सुद्धा द्वेष करत असेल त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जो कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद बी करत असेल त्यांना मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला. ज्यांना हा रुद्राध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्राध्यायाची मनापासून पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढवा. भक्तिभावाने जो या अध्यायाचे पारायण करेल त्याला दीर्घ आयुष्याची संतती धनधान्याची प्राप्ती करून द्या. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्राध्यायाची पारायण कर. शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. आणि आपल्या इथं घटाची स्थापना कर. दिव्य वृक्षाची पाणी आणून घटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर. त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राची 10,000 आवर्तने कर. याप्रमाणे 7 दिवस सतत आवर्तने कर, म्हणजे तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे. मी ताबडतोब करतो. आपण आचार्य होऊन अभिषेक करावा, 10,000 आवर्तने करावी, ती प्रार्थना आहे. तुम्ही मुख्य आचार्य म्हणून काम करा. तुमच्याबरोबर ऋषी मुनी आहेतच, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते.
विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे ते मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने सूर्याचा रथ सुद्धा थांबू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य. ते ज्ञानाने प्रत्यक्ष कैलासाला खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजी पाने प्रत्येक घटात घातली. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. 7 दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. सातव्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी आले. भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदन थांबले. एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. पराशर ऋषीने स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले आणि अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले. सुधर्म उठून बसला. पराशर ऋषीने राजाला सावध केले आणि म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्याने सुधर्माला विचारले, काय घडले बाळा, तुला आठवतं का? हो, चांगले आठवतं. नव्हे ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष आला माझ्याजवळ. त्याचे लांब लांब सुळे बांधले होते, तोंडाबाहेर आलेले होते, डोळे अग्नीसारखे लाल होते, जटावर बांधल्या, त्या कपाळाला शेंदूर फासला. तो माझ्या अगदी जवळ आला आणि माझ्या दंडाला धरला. असा एक भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्यात चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांनी व्याघांबर नेसले, अंगाला भस्म फासले होते, त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितलेले शंकराची रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला. सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी ते दृश्य पाहून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तम उत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केली. पंचपक्वानाचे जेवण घातले. आपले भंडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त झाले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध यावा, त्यांनी आणखी एक फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक होऊन मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनीने अत्यंत आदराने नमस्कार केला व सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. ते मृत्यूला बांधून नेत होते. आपल्याबरोबर मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले. रुद्रानुष्ठान तू फार फार धन्य झाला. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी वीरभद्राला पाठवले होते. मी माझ्या देखत स्वतः मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन मुलाचे प्राण आणलेस? त्याला आणखी 10,000 वर्षाचे आयुष्य, सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? तुझी मर्यादा सोडून अशा प्रकारे वागलास का? तेव्हा मृत्यूने उत्तर दिले की क्षमा करावी महाराज मला, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली होती. भद्रसेनाची पत्रिकेमध्ये स्पष्टपणे 12व्या वर्षी त्याला मृत्यूगंड होता हे माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले. पण माझ्या हातून हा अपराध कसा झाला हेच मला समजले नाही. मग त्याच्या हातून घडलेल्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले.
आणि आपल्याला स्तवन केल्यानंतर न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल क्षमा केली असे म्हणून पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाचा मृत्यू टळलेला झालेला अतिशय आनंद आणखी 1000 रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो आणि हा रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला म्हणजे तो माणूस स्वतः शिवरूप होऊन जातो. त्याच्या जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून तो मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतर अत्यंत आदराने उत्तम दीर्घायुष्य निरोप दिला की हे आख्यान जे वाचतील ऐकतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना 1000 गायी दान केल्याचे हा अध्याय वाचला म्हणजे 1000 गायी दान केल्याचे पुण्य त्या माणसाला मिळेल. महापापे त्याची चटकन नाहीसे होतील. हा अध्याय जर 3 वेळा वाचला, श्रवण पठण केला तर त्याची महाभयानक पापे, महाभयानक संकटे आणि मृत्युगंड दूर होईल. या कलयुगात तर शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रदान परत दिले. प्रधानासह राजा वानप्रस्थाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाठवून दोघांना स्वर्गात नेले. ते दोघे विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात राहून शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. हा 11वा अध्याय म्हणजे साक्षात 11 रुद्र आहेत. हा अध्याय जर निस्ता ऐकला, श्रवण पठण केला तर आपल्यावर 11 रुद्र प्रसन्न होतात आणि भक्तिभावाने जर नेहमी हा अध्याय ऐकला म्हणजे आपल्यावर भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद राहतो. रुद्रलोकाची, शिवलोकाची मनामध्ये इच्छिलेले फळाची प्राप्ती होते. आणि मृत्युंजय जप आणि जे कोणी रुद्र अनुष्ठान करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा, रोगपीडा बाधत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगतसुद्धा धरू नये. त्याला कायमचे वाईट टाकावे, वाळीत टाकावे. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला जर बसून जेवले तर जेवणाऱ्याला सुद्धा मृत्यू येणार. म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. ज्यांना शिवलीला अमृताचे संपूर्ण पारायण करणे जमले नसणार त्यांनी एका अध्यायाचे रोज पारायण करावे, म्हणजे त्या व्यक्तीला रुद्राचा अध्यायाचा 11 रुद्र प्रसन्न करण्याचा आशीर्वाद मिळेल. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते. 1000 गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो. त्याच्या घरी महालक्ष्मी हमेशा विराजमान होते. त्याच्या मुलाबाळांचे पतीचे दीर्घ आयुष्य होते. अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आपल्या घरातील 71 पिढ्यांचे जो पितृदोष असेल तर तो पितृदोष सुद्धा दूर होतो आणि पितृंच्या आत्म्याला शांती मिळते. तर असा या 11वा अध्यायाचा हा एक अध्याय होता, 11वा अध्याय. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा माझा 11वा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शेअर करायला विसरू नका आणि रोज या अध्यायाचे पारायण करा. खरोखर हा अध्याय आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करणारा आहे. श्रद्धा विश्वास ठेवून या अध्यायाचं पारायण करा, म्हणजे आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करेल. हर हर महादेव शंभू. उमा महेश्वराय नमः. उमापतये नमो नमः.
श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्री शैल्य मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वैद्यनाथांचं डाकिनी भीमशंकरं सेतबंदे रामेश्वरं नागेश्वरं दारुकावन वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभू. तर मित्रांनो, हे पाणी नक्की सर्वांना प्यायला द्या. याच्याने मृत्युगंड, संकटे, आर्थिक अडचण, कुठलाही दोष असेल तो मुलांच्या प्रगतीसाठी, अखंड सौभाग्यासाठी, धनधान्यामध्ये बरकतीसाठी हे गंगाजल हे अमृत आहे, साक्षात अमृत, अमर होण्याचं हे अमृत आहे. तर अशी एक बाटली भरून सर्वांना प्यायला द्यायची. त्या दोन रक्षा ज्या लावल्या असतील त्याची रक्षा थोडीशी याच्यात टाकायची आणि मग हे पाणी आपण प्राशन करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा.